रोल.
जय जिजाऊ, जय शिवराय. Solapur ही हुतात्म्यांची नगरी म्हणून प्रामुख्यानं ओळखली जाते. याच शहरात विविध 18 पगड जातीचे धर्माचे लोक गुणागोविंदात राहत असतात. मात्र सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक हे एक तमाम शिवप्रेमींचं अस्मितेचं प्रतीक आहे. या ठिकाणी वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला अक्षरशः उच्छाद मांडत आहेत. त्याला कारणीभूत तेथील स्थानिक लॉज आहेत. हे लॉज जे आहेत या महिलांना प्रोत्साहित करत आहेत. या लॉज धारकांवर तातडीनं गुन्हा दाखल करून संबंधित विळख्यात सापडलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे चौक वेश्या व्यवसायातून या विळख्यातून मुक्त करावं या मागणीचं निवेदन मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून माननीय पोलीस आयुक्त साहेब यांना दिलं आहे. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. लवकरच यावर कठोर निर्णय घेऊन त्या ठिकाणी असणारे लॉज यांना पायबंद घालू असा सकारात्मक संदेश त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. मी तमाम शिवप्रेमींना असे आवाहन करतो की हे जे स्थानिक त्या ठिकाणी लॉज आहेत, जे अशा अवैध व्यवसायाला प्रोत्साहित देत आहेत, हे लॉज बंद करण्यासाठी विविध संघटना तसेच तमाम शिवप्रेमींनी पुढे येणं आज काळाची गरज म्हणून राहिली आहे. धन्यवाद.